आज झालेल्या कुडाळच्या गणेशोत्सव नियोजन बैठकीत प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे यांनी महावितरणच्या कामाबाबत तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. विशेषतः कुडाळ शहराच्या शाखा अभियंता छाया परब यांच्या कामाचं त्यांनी वाभाडं काढलं. ते अधिकारी अत्यंत बेशिस्त आहेत, त्यामुळे त्यांना कार्यपद्धती सुधारायला सांगा, अशा सूचना महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना त्यांनी दिल्या. काळुशे मॅडम यांनी थेट लोकांच्या मनातली खदखदच जाहीरपणे मांडल्यानं उपस्थित नागरिकांनी सुद्धा टाळ्या वाजवून मॅडमांचं अभिनंदन केलं. पाहुयात प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे नेमकं काय म्हणाल्यात.
बरोबर.
कारण आपण प्रभादेव साईडनी वगैरे गेलो मागच्या वेळेस, तिथे एक मुलगा मेलेला ना, चिकटून खाले म्हणून.
बरोबर आहे. आउटसोर्सिंगवाला, आउटसोर्सिंगवाला.
तर ते जे आहे ते झाडं बिलकुल कापलेली नाही, काहीच झालेलं नाही. म्हणजे आम्हाला स्वतःला वाटतंय की तहसीलदार कार्यालयाचा एक दिवसभर वीज पुरवठा खंडित होता. मी साळुंके साहेबांना बोलून रात्री 12 वाजता माणसं बोलून ते का झाडाने हे काढून घेतलं. सीओ साहेब पण त्याला. तर तुमच्याकडे ना ज्या कोण मॅडम आहेत, आता आम्ही मॅडम म्हणून काम करतो, पण आम्ही 24 तास ऍक्टिव्ह आहे, कुठलाही फोन घेत नाही असं होत नाही. पण ती लेडी अतिशय अतिशय बेशिस्त आहे. खरंच सांगते मी, एक ऑफिसर आहे मी, लेडी ऑफिसर बद्दल असं बोलणं बरोबर नाही, पण अगदी बेजबाबदारपणे उत्तर देतात. त्यावेळेस ज्यावेळेस तो मुलगा मेला ना, तर त्यावेळेस त्या बाईची अवस्था बघायची होती. मग म्हणजे फक्त लेडी म्हणून मार खाल्लेला नाहीये, नाहीतर ज्यावेळेस अशी अवस्था होती, तुम्ही होते की नव्हते मला माहिती नाही. नको आता ऐका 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 ऐका, आपल्याला काही म्हणजे डिपार्टमेंटला मला हे जबाबदार नाही धरायचं, पण ज्यावेळेस इतकं क्रुशल प्लॅनिंग करणं आवश्यक आहे किंवा पावसाळा असेल, इतक्या घटना होत आहेत, दरवेळेस MSCB जाऊन इतके लोक भेट देत आहेत, आमदार साहेब बोलतायत, खासदार साहेब बोलतायत, पालकमंत्री साहेब बोलतायत, आपण म्हणजे एवढे मोर्चे सतत सतत आपल्या कार्यालयात, निश्चित कुठेतरी आपण चुकतोय. एक प्लॅनिंग ऑफिसर म्हणून आपण प्लॅन करायला चुकतोय आणि ते अंमलबजावणी करायला पण चुकतोय. स्टाफ सगळ्यांकडे कमी आहे साहेब, 25% स्टाफवर आम्ही काम करतोय. इतक्या पुरातही आम्ही फिरत होतो, दिवस रात्र फिरत होतो, आम्हालाही मर्यादा आहेत. पण काय होतं, जिथं तुमचं टेक्निकल हे येतं ना सेक्शन, तिथं तुमचीच माणसं आवश्यक असतात. इतरांनी तिथं शौर्य दाखवून फायदाच नाही. झाड पडले ना आम्ही काहीतरी करतोय, लाईट सप्लाय बंद करणे किंवा सुरू करणे हे फक्त तुमच्याकडून होणार, इतर सामान्य माणूस काही करू शकत नाही. आणि तुमच्या त्या टेक्निकल नॉलेजमुळे सगळी डिपेंडन्सी तुमच्यावर असते. आता तुमचं प्लॅनिंग जे आहे ना, थोडंसं आपण ऑफिसरनी आता याच्यात बैठक घेऊया. हे बरोबर आहे की वेळेवर शहाणपणा नको, म्हणजे शहाणपण सुचतं आपल्याला, आपण वेळेवर विहीर खांदायला जातो. अगदी आता गणपती तोंडावर येतात म्हणून आमचं 15 ऑगस्टला यांच्याशी बोलणं झालं होतं, व्यापारी मंडळी सगळी आली होती की आपण कुठंतरी नियोजन करूया. मे बी माझ्याकडे तो प्रशासकचा चार्ज येणार होता, पण तो झाला. पण आम्ही सुद्धा आता म्हणजे जर हे वर्षभराच्याच अडचणी आहेत तर याच्यावर कुठंतरी तोडगा झाला पाहिजे. तुमचं डिपार्टमेंटचं काम आता 15 दिवसासाठी खूप अलर्ट राहणं गरजेचं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.